स्वयंपाक होतोय तोपर्यंत आपण एक दुसरा खेळ खेळूया का छान? हा, अं, आपण ना फिश बनवूया.
खेळूया.
तू मला एक छानपैकी फिश बनवून दाखव. हा, तुला काय वस्तू सापडतील ना त्याच्यापासून मला फिश बनवून दाखव.
तुला दुसरा कोण टाकलाय?
हे काय करते म्हणून तू?
मासं बनवते.
कोणी सांगितलं तुला?
आणि
बर बर, बनव बनव.
मासा बनवलाय.
अरे वा, छान केलायस की मासा. अगं पण हे प्लास्टिकचं का बनवलंयस? हे सगळं प्लास्टिक का वापरलंस तू?
अगं, आपण पाण्यात प्लास्टिकच टाकतो ना, तो तेच खातो ना.
हा बाळा, बरोबर आहे तुझं. आपण पाण्यात प्लास्टिक नाही टाकलं पाहिजे. आता आपण सगळ्यांना सांगूया पाण्यात प्लास्टिक नाही टाकायचं. हा, ओके.
डन.